बघा, नेमबाजीच्या एका स्पर्धेत अचूक नेमासाठी पाच गुण मिळतात तर चुकलेल्या नेमासाठी तीन गुण कमी होतात. किरणला पंधरा प्रयत्नामध्ये जर पस्तीस गुण मिळाले तर किरणचे किती नेम चुकलेत? प्रश्न सूत्र समीकरणाचा अवलंब न करता सोडवायचा कसा सर? एखाद्या वेळेस सूत्र समीकरणानं करू गेलो तर एखाद्या वेळेस गणित भटकवते माणसाला. याला सोडवायचं कसं? किरणला पंधरा प्रयत्नामध्ये, याचा अर्थ किरणनं पंधरा प्रयत्न केलेत. आता गणित काय म्हणते की अचूक नेमासाठी लक्ष द्या, अचूक आणि नेम चुकीचा. अचूक नेमासाठी मिळणारे गुण आहेत पाच गुण लेकरांनो, आणि चुकलेल्या नेमासाठी तीन गुण कमी होतात, कमी होतात, इथं गुण मिळतात. गोष्ट लक्षात घ्या, किरणनं केलेले प्रयत्न पंधरा, किरणचे प्रयत्न किरणचे प्रयत्न पंधरा. लेकरांनो, उदाहरणार्थ तिचे पंधराच्या पंधरा प्रयत्न अचूक असं आम्ही गृहीत धरायचं. आता अचूक प्रत्येक प्रयत्नासाठी मिळणारे गुण आहेत पाच. तिचे सगळेच्या सगळे प्रयत्न सफल झाले. किरणला किरणनं केलेले प्रयत्न आहेत पंधरा आणि अचूक प्रयत्नासाठी मिळणारे गुण आहेत पाच. तिचे पंधराच्या प्रयत्न पंधराच्या पंधरा प्रयत्न अचूक ठरलेत असं समजू. मग हे जे गुण आहेत हे पंच्याहत्तर गुण तिला मिळाले असते जर तिचे पंधराच्या पंधरा सबंध संपूर्ण प्रयत्न जर यशस्वी झाले असते. गणित म्हणते की किरणला पंधरा प्रयत्नामध्ये फक्त पस्तीस गुण मिळाले. मग आता हे किरणला मिळालेले जे पस्तीस गुण आहेत हे या एकूण पंच्याहत्तर गुणातून वजा करा. ही वजाबाकी चाळीस सर. मग आता हे चाळीस म्हणजे काय? हे तिचे किरणचे गुण आहेत मिळालेले.
किरणचे गुण हे पस्तीस बरं का, हे नाही, हे कपात झालेले गुण आहेत चाळीस. कपात झालेले कपात झालेले गुण चाळीस लेकरांनो लक्ष द्या. किरणला मिळालेले गुण पस्तीस, कपात झालेले गुण चाळीस. आता करायचं काय, या चाळीसला आठ न भागायचं. इथं आठ न का भागायचं सर? चुकलेल्या नियमासाठी तीन गुण कमी होतात, लक्ष द्या. आता एखादा नियम चुकला, प्रत्येक नियमाला गुण पाच आहेत अंगभूत, आणि तुमचा नियम चुकला म्हणजे हे गुण तर पाच नाहीतच नाहीत, मात्र तीन गुणांचा दंड म्हणजे पाच आणि तीनचा विचार करा, अशा आठ गुणांचं इथं नुकसान, म्हणून भागीला आठ. आता हा भाग द्या, भाग पाच न म्हणजे पाच नियम तिचे चुकले असा ह्या गोष्टीचा सरळ सरळ अर्थ. तिचे चुकलेले नियम किती सर? पाच. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अचूक नेम, चुकीचे नेम, बरोबर उत्तर, चुकीचे उत्तर ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.